ना विमा ना अनुदान, अडवणूक करून शेतकऱ्यांचेच नुकसान. निलंग्यात जनावरांच्या आठवडी बाजारात शेतकऱ्यांची सरकारवर संतप्त प्रतिक्रिया. शेतकऱ्यांना देशाचा पोशिंदा मानला जातो. निवडणुका आल्या की पुढाऱ्यांकडून शेतकऱ्यांना आश्वासनांची खैरात वाटप केली जाते. ना शेतकऱ्यांना विमा, नाही शेतकऱ्यांना मिळते अनुदान. गळ्यात भगवे गमछे घालून शेतकऱ्यांच्या जनावरांची अडवणूक करून काही संघटना शेतकऱ्यांचं नुकसान करतात. अशी परिस्थिती संबंध महाराष्ट्रात पाहायला मिळतीये. त्यामुळे एकतर शेतकरी पिकांना पाणी नसल्यामुळे, पावसाने दडी मारल्याने दुबार पेरणीचं संकट त्यांच्यासमोर असताना अचानकपणे आम्ही कट्टर हिंदुत्ववादी संघटना असल्याचे दाखवत गोरक्षक म्हणत दिसेल त्या शेतकऱ्यांच्या जनावरांच्या गाड्या धरून पोलीस ठाण्यात आणून गोशाले येथे पाठवायचं आणि काही दिवस गेले की तीस जनावरे आठवडी जनावरांच्या बाजारात विक्रीसाठी आणायचं. असं घडतंय लातूर जिल्ह्यात. एकतर शेतकरी त्रस्त आणि विक्री करण्यासाठी आलेले व्यापाऱ्यांचं नुकसान होतंय. त्यावरून जनावरांच्या मालकाला मारहाण, खंडणी मागणे, न दिल्यास बेदम मारहाण करणे, ड्रायव्हरला जबरदस्तीने कोलत धरून गाडीतून बाहेर काढून शिवीगाळ करत मारहाण करत असल्याने शेतकरी सरकारवर संतापले आहेत. जनावरं खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांनी चक्क विक्री खरेदी बंद केल्याने शेतकरी हतबल झाला आहे. निलंगा येथे दर शुक्रवारी जनावरांचा आठवडी बाजार भरतो. आज चक्क व्यापारी खरेदी करणारे उपस्थित नसल्याने आठवडी बाजार ओसाड पडल्याचं दिसून आलं. आमच्या घरातील समस्या, लेकरांचं शिक्षण, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा भागवायचा म्हणत शेतकरी चिंता व्यक्त करत सरकारला मागणी केली आहे की एक तर आमचे जनावरं सरकारने स्वतः खरेदी करून आम्हाला पैसे द्यावे किंवा आम्हाला आमच्या जनावरांना विक्री खरेदी करण्यासाठी आठवडी बाजारात परवानगी द्यावी, अन्यथा आम्ही आमचे जनावर तुमच्या दारात आणून उभा करणार असल्याचा इशारा शेतकरी बांधवांनी निलंगा येथील आठवडी बाजारात सरकारला दिला आहे.
एकीकडे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि त्याचबरोबर आता दुसरं संकट शेतकऱ्यावर येण्याची शक्यता दाट आहे. कारण महाराष्ट्रामध्ये बजरंग दल असेल किंवा आर एस एस असेल किंवा अजून हिंदुत्ववादी संघटना असेल, त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जे जनावर आहेत त्याला अडवणूक करून त्याला पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एक गोशालामध्ये पाठवण्याचं काम करण्यात येत आहे आणि त्यामुळे अ, शेतकऱ्यांची चिंता अजून एक जास्त वाढलेली आहे. एकतर दोन महिने झाले पि-, अ, पाण्या पाणी पाऊस नाही नसल्यामुळे शेतकरी चिंतेत असल्यामुळे आज निलंगा तालुक्यामध्ये अ, बाजार जे जनावरांचा भरतो ते बाजारपेठामध्ये आठवडी बाजारामध्ये आज शेतकरी हतबल झाले आहेत. अक्षरशः शेतकरी, अ, सरकारकडे मागणी करत आहेत की आम्हाला एकदा जनावर विकण्याची परवानगी द्या, अन्यथा आमचे जनावर तुम्ही घेऊन जावा. कारण शेतकऱ्यांचा, अ, अनेक विषय असतात, अ, शेतीवर त्यांच्यावर अवलंबून असलेला ते स-, जग-, सगळे जीवन उदरनिर्वाह आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या लेकरांचं शिक्षण हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्याकडे काही शेतकरी आहेत जे शेतकरी स्वतः जनावरे घेऊन आले होते, बाजारपेठ इथं निलंग्यामध्ये ठप्प झालेला आहे आणि त्या अनुषंगानं काही शेतकरी संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करत आहेत. मामा, कुठून आला तुम्ही, काय नाव तुमचं?
शिरोळ वांजुरवाडी.
कडून आले परमेश्वरराम जाधव.
अ, आज आठवडी बाजार पूर्ण बंद आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वच बंद आहे. काही हिंदुत्व संघटनेच्या माध्यमातून अ, गाड्या धरण्याचा किंवा जनावर धर पकडण्याचा काम चालू आहे असं तुम्ही सांगितलंय. काय तुमची मागणी आहे, तुमची व्यथा काय आहे?
माझी इच्छा एक आहे की आमच्या वडिलाला बरं वाटणार, म्हणजे आज म्हैस विकली नाही गेली, ह्याची भरपाई कोण देणार आहे?
काय तुमची भावना काय, का होऊ लागला नेमकं?
लेकरावाचं शिक्षण आहे, हे जनावर नाही विकलं तर आम्ही का करावं? दारातलं आमचं जनावर ती बँक आहे.
अ, शेत अ, सरकार असं म्हणतं की गोवंश हत्या बंदी कायदा आहे, जर तुम्ही जनावर विक्री खरेदी करतो मोकोका हे कलम लावतो, मोकोका म्हणजे अ, अत्यंत गंभीर गुन्हा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही शेतकरी चिंतेत असताना किंवा जनावर तुमची विक्री खरेदी ना- नाही झाली तर तुमच्यावर तर संकट येणारच आहे. मग तुम्ही सरकारला काय मागणी करणार?
सरकारला जनावर आमचे घ्यावं आणि आम्हाला सरकारनं पैसे द्यावं.
अजून काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. अ, मामा या पुढे जरा. अ, तुमचं नाव काय?
राम तातेराव सोमवंशी.
अ, आज तुम्ही निलंगात निलंगा या ठिकाणी आलात, बाजारपेठ पूर्ण ठप्प आहे, अ, विक्री खरेदी बंद आहे, हे तुम्हाला माहित होतं का?
विक्री खरेदी बंद आहे म्हणजे चालू आहे, पण हे काय विकणं नाही घेणं नाही, कसला उठतंय बजरंग दल म्हणतंय, गाड्या थाप करतोय, नेऊन गोरक्षणला सोडतंय. आज बैल काय करायचं, जनावर काय करायचं, नाही विकली तर एवढे जनावर कोण चारा पाणी करणार आहे? एकतर पाऊस पडणार, पाणी पडणार, पिकं वाळून चालली, दोन महिने झालं पाऊस नाही, कुठल्या वैरणी घालायचं? हा असं करावं शेतकऱ्यांना, ही सगळे जनावर न्यावं. एकतर इमा बी झाटा झेंगा घ्या म्हणतंय देत नाही, आणि ही जनावरं त्यानं घेऊन जावं, नसलं तर आम्हाला चारा द्यावं, नसता पैसे द्यावं. इमा एक दिवसाचाही नाही तीन चार वर्षामध्ये, आणि पाऊसही नाही. आता घालायचं काय जनावराला? आणि एक अनेक अडचण येतात, लोकांचं देणं आहे घेणं आहे, कशाने द्यायचं घ्यायचं, का इमेट पोत्या निवल्यात म्हणून वाट बघत बसायचं.
तुम्ही असं मला का कर्जबाजारी सावकाराच्या दारात जाऊन आम्ही केलेलं.
कर्ज बाजारी आठवडेवारी पैसे राहतात, कशाने फेडायचं आम्ही? आमचं सगळं जर बंद केलं करायचं काय? एक इमा नाही, एक जनावर विकणं घेणं नाही, एक पाऊस नाही, मग काय करावं? जनावराला सरकारला जनावरच देऊन टाकावं.
अ, काय सांगाल मामा, तुमची भावना काय नेमकं, कशा पद्धतीत तुम्ही हे बघताय? आठवडी बाजार पूर्ण भरलेला असताना सुद्धा आता आता कोणी घ्यायला तुम्ही तयार नाही किंवा विकायला कोणी तयार नाही. आता तुम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आलात, अ, विक्री करणारे, अ, खरेदी करणारे जे लोक आहेत ते या ठिकाणी नाहीत. काय सांगाल, तुमची भावना काय?
ही बजरंग दल दलवाले लय त्रास देतात वाटणं, कोण घेत नाही तिच्यामुळे व्यापारी बंद म्हणलेल्यात, त्याला सुद्धा त्रास आहे, गाडी आडवाडवी काही बी करणं अडचण आहे म्हणून जनावर आणले आहेत आमच्या.
अहो कुठला बी उठला नाही गाडी आडवीला
आता इथं कोण सुद्धा जनावर घेणार गेले, लय त्रास आहे.
तुमची मागणी काय आता?
जनावर विकू देव सरकारनं, नाही म्हणतरी जनावर सरकारनंच घेऊन आमची काय आहेत ते पैसे देव.
अ, तुम्ही असं म्हणाल की बाबा शेतकऱ्यांचा कर्ज माफी करण्यासाठी सरकारकडे पैसा नाही आणि आता तुम्हाला जनावरांचे पैसे कसे देणार त्यांनी?
नाही जनावर विकल्याशिवाय आमच्याकडे तर दोन रुपये कुठले येणार आहेत? ही विकल्यावर दोन रुपये आमची जनावरावर सगळं काय आहे. पन्नास जनावर वीसला कोण घेणार गेले, सध्या सगळंच मार्केट बंद आहे, सगळं काहीच नाही. आणि आडवा आडवी वाटणं सगळं कुठानीच येतं, शेतकऱ्याला कोणतंच काही चल देणार गेल्यात.
बरं.
आता अ, शेतकरी सध्या हातबल झालेले आहेत, कारण तर न- पावसाचा थेंब या ठिकाणी पडणार गेला, कारण आता जे रिमझिम जे पाऊस पडतं त्याच्यामध्ये अ, संकट असं आहे की बाबा त्याच्यामध्ये कीड लागू शकते किंवा ते अ, दुबार पेरणीचं संकट पण येऊ शकतं. अजून शेतकरी आपल्यासोबत येतं.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.